संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर इतर राज्यातही देशपातळीवर समाजातील प्रत्येक घटकांच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेल्या युवा ग्रामीण पत्रकार संघ फार कमी वेळात हवेच्या वेगाने संपूर्ण देशात पसरला गेला आहे. युवा ग्रामीण पत्रकार संघटना स्थापन झाल्यापासून ग्रामीण भागातील व शहरातील निर्भीड पत्रकारांचा पाया उभे करणे हे एकच ध्येय मनात ठेवून श्री गणेश कचलवार राष्ट्रीय अध्यक्ष यांनी युवा ग्रामीण पत्रकार संघाची स्थापना केली. पत्रकारांना वेळोवेळी मार्गदर्शन करून कुठल्याही क्षेत्रातील त्यांच्या अडीअडचणी व समस्या तसेच पत्रकारांवर होणारे अन्याय, अत्याचार, बातमीचे वृत्त संकलन करत असताना अनेक अडचणींना पत्रकारांना सामोरे जावे लागत आहे. पत्रकारांच्या समस्या सोडविणे व वेळप्रसंगी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणे तसेच पत्रकारांच्या न्यायहक्कासाठी शासन दरबारी लढा देणे हीच जिद्द ठेवून यांनी पत्रकारावरील अन्याय अत्याचार कुठेतरी थांबावा यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे संपूर्ण देशात संघटन केले. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून सर्वसामान्य जनतेला न्याय कोणाकडे मिळू शकतो, कोण आपल्याला वेळोवेळी मदत करू शकतो. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ असून सर्वसामान्य जनतेला न्याय कोणाकडे मिळू शकतो, कोण आपल्याला वेळोवेळी मदत करू शकतो, पत्रकार हा जनसामान्यांपर्यंत पोहोचून नक्कीच न्याय मिळवून देऊ शकतो असा आत्मविश्वास या देशातील सर्वसामान्य जनतेच्या मनात असून पत्रकारांनी देखील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवत असताना आपल्या लिखाणातून ग्रामीण भागातील प्रश्न शासन दरबारी मांडण्याचे खरे काम केले असल्याचे मत राष्ट्रीय अध्यक्ष यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. यावेळी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राष्ट्रीय अधिवेशन लवकरच घेऊया. अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील व देशातील पत्रकार यांनी अधिवेशनाला सहभागी व्हावे असेही आवाहन त्यांनी केले. युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे राष्ट्रीय अधिवेशनाची तारीख लवकरच जाहीर असून अधिवेशनामध्ये निर्भीड पत्रकारांना मानसन्मान देऊन पुरस्कार जाहीर करू व संपूर्ण देशातील पत्रकारांच्या समस्येचे निवारण करू असेही यावेळी म्हणाले आहे. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी यांची रिपोर्ट.